तर दिवसाची सुरुवात इथून झाली. आम्हाला गाडी दिसली कॅटरीना कैफची, पण माहीत नव्हतं कोण आलं आहे, कॅटरीना आली आहे की तिची आई आली आहे की कोण आलं, तिची बहीण आली आहे. तर आम्ही तिथे थोडा वेळ थांबलो. हे आहे प्रधान डेंटल क्लिनिक. इथे खूप सारे ॲक्टर येतात दाताचे चेकअप्स करण्यासाठी. तर त्यानंतर गाडी ड्रायव्हरने इथे आणून लावली, तर आम्हाला कन्फर्म झालं की इथेच आली आहे, पण हे नव्हतं कन्फर्म की कोण आलं आहे. तर आम्ही तिथे थांबून खूप वेळ वेट केला. जवळजवळ एक ते दीड तास आम्ही त्या ठिकाणी थांबलो. थोडा वेळ टाईमपास केला, पाणी पियालो आणि तितक्यातच गाडी कॅटरीना कैफची आई आली व मग आम्हाला कन्फर्म झालं की कॅटरीना कैफची आई होती. तर आमचा त्या ठिकाणी थांबून काही उपयोग झाला नाही. तर आम्ही तिथून मग थोड्या वेळात निघालो दुसरा फोटो शोधण्यासाठी.
असं करो का, असं करो काय भाई, तो पळवतो गाडी बरोबर.
थोडा पुढे आलो आणि आम्हाला दिसली सैफ अली खानचा मुलगा इब्राहिम अली खानची गाडी. तो जिमला येतो, तर त्याचा मग त्याच्या फोटोसाठी आम्ही तिथे थांबलो. या ठिकाणी खूप सारे ॲक्टर येतात जिम करण्यासाठी. तेवढ्या ड्रायव्हरने गाडी स्टार्ट केली तर आम्हाला समजलं तो येतोय खाली, तर आम्ही पळत निघालो.
चार पाँच छः सात आठ आठ लोग यहाँ से हैं, मीडिया से, उन लोगों से लो.
तुम दो, तुम बड़ा एक्टर साहब है, बड़ा एक्टर साहब है।
कौन सा एक्टर, काय का एक्टर हूँ मैं, हैं?
हीरो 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 तुम्हारा पापा बड़ा एक्टर है।
हीरो हीरो का अच्छा पापा है, मैं नहीं हूँ ना.
हाँ आए होएगा, बड़ा हीरो बनेगा, बड़ा हीरो बनेगा, देखो.
अभी होने वाले हो. बनूंगा कि नहीं? बनूंगा कि नहीं?
बनेगा, चलो चलो. बनना है, बनना है. अरे मिलने दो आप, आज बख्शी दो. मेरा मेरा मेरा
इब्राहिमला स्पॉट पडताना खूप मजा येतो, कारण की तो नेहमी मस्तीच्या मूडमध्ये असतो, मस्ती मजाक करत असतो आमच्यासोबत. त्यामुळे आम्हाला खूप आवडतं की त्याला स्पॉट.
लक्ष्मी.
अब फिर से नहीं आने का, ठीक है? आएगा.
चलो चलो गाइस. चलो राधा, पीछे हटो.
Pack up.
राजा, राधा, चलो बेटी, पीछे हटो.
Thank you.
Pack up guys. हाँ, आगो दादा.
तेच आम्हाला थोड्या वेळात समजलं की रणबीर कपूरची गाडी बँड्रावरून जुहूला येते. आम्हाला फोन आला, तर आम्ही निघालो रणबीरची गाडी शोधायला. तर आम्ही जाऊन आता थांबणार होतो, कारण रणबीर ह्याच साईडने येणार होता समोरच्या दिशेने. तर आम्ही रणबीरच्या गाडी बघण्यासाठी त्या साईडला चाललो होतो. तर आता बघूया गाडी आपल्याला भेटते की नाही. गाडी तर आता सांताक्रूजपर्यंत पोचली होती. बघूया, गाडी तर ह्याच साईडने येईल, भेटायला पाहिजे आपल्याला, कारण की रणबीर कपूर एका दुसऱ्या गाडीतून येतोय असं आपल्याला समजलं आहे. तर आता बघूया रणबीर कपूर भेटतो की नाही. चला.
आता आम्ही इथे थांबलो आहे, वेट करतोय. रणबीरची गाडी इकडूनच येईल बँड्रावरून.
आणि तुझं गाडी आई आई गाडी आई.
तर गाडी दिसली आणि आम्हाला रणबीर कपूर त्या लाल गाडीमध्ये बसलाय हे दिसलं. तर आता चला जाऊया आपण, बघूया रणबीर कपूर कुठे चाललाय. तर फॉलो करत असताना त्याने मध्येच आम्हाला गाडीमधून हात दाखवून वेव केला. तर आम्ही ज्या रोडने आलो त्यानुसार आम्हाला समजलं आहे की तो आता अंधेरीमध्ये यशराज स्टुडिओलाच येतो. तर आम्ही पुढे येऊन थांबलो आहे. तर आता त्याची गाडी येते. तर ही बघा गाडी आली आहे. आता हा बघा एंटर करतोय रणबीर कपूर यशराज स्टुडिओमध्ये आतमध्ये. इथून काहीच फोटो नाही भेटत, असाच गाडी फोटो भेटतो, कारण की हे यशराज स्टुडिओ खूप मोठा आहे. तर आता ही बघा गाडी गेली, आता ही पूर्ण पार्किंगमध्ये आतमध्ये जाईल. तर इथून काहीच नाही फोटो भेटणार.
क्या नाम है उनका?
तर आर केचा प्रॉपर फोटो काही मिळाला नाही. तर आम्ही परत आलो जुहूला आमच्या स्पॉटवरती. तर असा होता आजचा दिवस आणि मग मी आलो घरी पूर्ण दिवस संपवून. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Good bye. तर पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये.